चिखलदरा येथे देवीचे पुरातनकालीन मंदिर असून या मंदिराला महाभारतकालीन इतिहास आहे. पांडव अज्ञातवासात असताना द्रौपदी या ठिकाणी दर्शनासाठी येत होती अशी आख्यायिका आहे. या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी संपूर्ण मेळघाटासह मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या ठिकाणी भाविक दर्शनासाठी येतात. मागील 3 वर्षापासून या ठिकाणी चिखलदरा भागवत सप्ताह समितीतर्फे भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात येत आहे. या भागवत सप्ताहाला मेळघाटातून शेकडो नागरिकांची उपस्थिती राहते. या भागवत सप्ताहानिमित्त मेळघाटातील हजारो नागरिक या ठिकाणी उपस्थिती दर्शवितात. येथील देवी हजारो नागरिकांचे श्रद्धास्थान असल्याने या ठिकाणी भागवत ऐकण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहतात. मागील 3 वर्षापासून भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात येत आहे आणि या भागवत सप्ताहाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभत आहे. यावर्षी या ठिकाणी रामकथेचे आयोजन करण्यात आले आहे. अयोध्या येथे राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा झाली. संपूर्ण देशामध्ये उत्साहाचे वातावरण होते. त्यानिमित्त चिखलदऱ्यात सुद्धा रामकथेचे आयोजन करावे असे सर्वांमध्ये ठरविण्यात आले होते. त्या अनुषंगाने चिखलदरा देवी पॉइंट येथे 11 एप्रिल ते 18 एप्रिल दरम्यान या ठिकाणी भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या भागवत सप्ताहाचा मेळघाटातील सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन भागवत सप्ताह समितीतर्फे करण्यात आले असून या भागवत सप्ताहामध्ये रामकथा ऐकण्यासाठी चिखलदरा, धारणी व अचलपूर तालुक्यातील सर्व नागरिकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. भागवत सप्ताह रामकथा वाचक कपिल शर्माजी महाराज धाम वृंदावन यांच्यामार्फत या ठिकाणी रामकथेचे वाचन करण्यात येणार आहे अशी माहिती भागवत सप्ताह समितीतर्फे देण्यात आली आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.